आदर्श शिक्षकांना आणि माझ्या मित्रमंडळांना. आज माझ्यासोबत सर्व शिक्षक सर्व मित्रमंडळींचा भावूक दिवस आहे. आनंद आजच्या नंतर कदाचित आपली अशी पुन्हा भेट होईल, कारण प्रत्येकजण वेगवेगळ्या कॉलेजमध्ये चालला जाईल, काही जण खूप लांब निघून जाईल. आप आपण सर्व एकमेकांपासून वेगळे होऊन जाऊ आणि सोबत राहतील त्या फक्त आठवणी.
मागचे मुलं शांत राहा. शेवटचे विचार व्यक्त करताय आपण या शाळेत आणि आपण एवढं बोलत आहोत.
आपण सर्वजण एकमेकांपासून वेगळे होऊन जाऊ जाऊ आणि सोबत राहतील त्या फक्त आठवणी, गोड, कडू, शरारती आणि खडकोड. मला असं वाटत आहे जसे आयुष्यातून खूप काही सुटत चाललंय. खूप काही नाही तर आयुष्य सुटत आहे. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि निरोप दिल्याशिवाय नाते तुटत नाही. काही वर्षांपूर्वी या हायस्कूलच्या वटवृक्षाखाली विसावलेले एक पक्षी आज आमच्यासोबत निरोप देण्यासाठी उभा आहे. वाटले नाही कधी मला निरोप आपला द्यावा लागेल, वाटले नाही मला कधी निरोप आपला द्यावा लागेल. पंखाच्या भरारीने विचार कळाला, भरारीसुद्धा घ्यावी लागेल. आज माझ्यासोबत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशीच झालेली आहे. अनेक मागे जुन्या आठवणी आज समा आमच्यासमोर डोळ्यासमोर वळत आहे. घेताना आज निरोप शाळेचा आले भरुनी डोळे, घेताना आज शा निरोप शाळेचा आले भरुनी डोळे, शाळेतले दिवस बनले समारंभाच्या पुस्तकाचे पाने. काही वर्षांपूर्वी माझे या शाळेत आगमन होतं. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, शिल्पकार ज्या पद्धतीने ओबडधोबड दगडापासून सुंदर शिल्प घडवतो, त्याचप्रमाणे येथील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. या शाळेत आल्यापासून माझ्या येथील गुरुजींनी उत्तम संस्कार केले. अभ्यासाबरोबर क्रीडा, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रात आमची आवड प्रचोपली. एकविसाव्या शतकात कसे माणूस म्हणून कसे जगावे हे आम्हाला शिक्षकांना शिकवले. सुरवटीचा झाला पाखरू, सुरवटीचा झाला पाखरू, सर्वत्र लाभले मायाधुनी. मारू नवे नवी आशा शोधे घेण्यास जबर मानस. या शाळेने लावले वळण, त्यावर चढली यशाची चढण. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. या शाळेत आम्ही राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा, समूहगीत शिकलो. प्रत्येक विषयाच्या शिक्षकांनी आमचा पाय पक्का केला. आज नजरेसमोर अनेक प्रसंग तळमळत आहे. शाळेतला पहिला दिवस वाटणारी भीती नाहीशी होऊन त्यावर घट्ट नातेसंबंध निर्माण झाले आहे. या शाळेत मला अनेक मित्रमैत्रिणी मिळाली. अनेक खेळ आम्ही एकत्र खेळलो, एकत्र जेवलो, एकत्र अभ्यास केला. सर्व धर्मात समान, वृक्षप्रेम, स्वातंत्र्य, स्वच्छता, मोठ्यांचे आदर, एकमेकांचा सहवास इत्यादी गोष्टी आम्ही या शिकलो. स्नेहसंमेलन, सहल, विज्ञान प्रदर्शन, विविध स्पर्धा आम्ही या दरम्यान खेळलो. प्रत्येक शिक्षकांनी वाटणारी धास्ती आमच्या शिक्षकांनी आम्हाला दूर केली. या शाळेत फक्त गणित शिकले नाही तर आयुष्याचे गणित कसे सोडवावे हे देखील शिकलो. गोळाची जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, गाळाची जरी आम्हा भव्य दिव्य शिखरे, आमची तू जन्मदाती आम्ही तुझे पाखरे. देऊनी बळ पंखांना तू करीती प्रतिपाळा, देऊनी बळ पंखांना तू करीती प्रतिपाळ, सर्वाहुनी निराळी माझी शाळा. अशा प्रकारे या शाळेच्या मला अभ्यासाचे शिक्षण व शिकण्याचे जगा कसे शिकावे हे सांगितले. मला खात्री आहे की शाळेतून बाहेर पडल्यावर प्रत्येक विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असेल. जर न कळत माझ्याकडून काही.